नेवासा येथील उद्धव ठाकरे गटाचे समर्थक ज्येष्ठ शिवसैनिक विधितज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे व भाऊसाहेब वाघ यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शुक्रवारी बावीस मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात मुंबई येथे प्रवेश केला. प्रवेश केलेल्यामध्ये जुन्या शिवसैनिकांचा समावेश आहे. मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांमध्ये मराठा आंदोलनात नेवासा तालुक्यात नेतृत्व करणारे ॲडव्होकेट कारभारी वाखुरे, ज्येष्ठ शिवसैनिक भाऊसाहेब वाघ, प्रकाश निपुंगे, संतोष माळवे, संजय शिंदे, advocate Balasaheb Kawale, advocate Harshal Gore, advocate M K Wakhure, Sandeep Jadhav, Vasudev Jadhav, Prakash Garute, Amol More, Sunil Shirsat, Sunil Kale, Ganesh Chougule, Nitin Mirpagar, Nevasa बुद्रुकचे युवा उद्योजक अजय डवले, विठ्ठल नेहे, निलेश डवले, सुरेश वाघचौरे, राजेंद्र तांबे, किशोर गांधे, रोहिदास सुरशे, चांगदेव माने यांचा समावेश आहे. या सर्वांचं स्वागत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते बुके व भगवा ध्वज देऊन करण्यात आलं. शिवसेनेत आल्याबद्दल मुख्यमंत्री यांनी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून स्वागत करत त्यांना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी या सर्व शिवसैनिकांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी खासदार सदाशिवराव लोखंडे, शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोरपाटील, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष मीराताई गुंजाळ व इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.